छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियानाअंतर्गत मच्छिंद्रखेड आणि मनसगाव येथे समाधान शिबिर संपन्न. शेगाव, चार जून दोन हजार पंचवीस. महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक करण्याच्या उद्देशाने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान समाधान शिबिर आज दिनांक चार जून रोजी तालुक्यातील मच्छिंद्रखेड आणि मौजे मनसगाव येथे उत्साहात संपन्न झाले. सकाळी दहा वाजता मच्छिंद्रखेड येथील जानाई माता मंदिरात आणि मनसगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला शेगावचे तहसीलदार दीपक बाजड यांची उपस्थिती विशेष होती. शिबिरात
विविध प्रश्नाच्या संदर्भात महसूल विभागाशी नेहमी संबंध येतो. महाराष्ट्रातील जनता जनतेला एक पारदर्शक, तंत्रस्नेही सेवा विविध कालमर्यादेत पुरवण्याच्या उद्देशाने शासनाने महाराजस्व हे अभियान राबवले आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान महोदय यांचा सबका साथ सबका विकास या संकल्पनेस अनुसरून त्या उद्देशाने महाराजस्व हे अभियान राबवून जे काही सर्वसामान्य जनता आहे, शेतकरी यांचे विविध प्रश्न तत्काळ निकाली लावण्याच्या उद्देशाने महसूल विभाग अधिक कार्यक्षम, गतिमान, पारदर्शक बनवण्याच्या उद्देशाने महाराजस्व हे अभियान दरवर्षी आप-, आपण राबवतो. सदर अभियानाअंतर्गत जे काही नागरिक आहेत यांच्या सर्व सोयी सुविधा त्यांना सुलभ आणि त्यांच्या स्वतः ठिकाणी उपलब्ध व्हाव्या या अनुषंगाने शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान हे सुरू केले आणि त्या शिबिर आज आपण मच्छिंद्रखेड येथे आयोजित केले. आता हे शिबिर आयोजित करण्याचा नेमका उद्देश काय, यात कोणते कामकाज अंतर्भूत आहे, आपण याची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम शासना जनतेला जे काही उत्पन्न दाखले, जातीचे दाखले हे काढण्यासाठी तहसील, सेतू शहरात जावं लागते. तर हे याच्यातून काय होईल, मंडळ स्तरावर वर्षातून चार वेळा कॅम्प आयोजित करून तेथेच बा जसं आपलं मंडळ मांडलगाव मंडळ आहे आणि त्याचा कॅम्प आपण मच्छिंद्रखेडला घेतला तर इथंच तुम्हाला सातबारा, आटप, फेरफार, विविध उत्पन्नाचे दाखले या गोष्टी पुरवल्या जाईल. आणि तहसीलचा जो पुरवठा विभाग आहे याद्वारे जे काही त्यांचे कामाशी समजा राशन, राशन कार्डचे वाटप हे अशी, इलेक्शन विभागात जे आपले कामं पेंडिंग असेल याचं वाटप, आरोग्य विभागाचे जे काही का-, कामकाज असेल समजा आयुष, आयुष्यमान भारत कार्डाचे वाटप, आरोग्य विभाग आणि कृषी विभाग, कृषी विभागाचे जे काही महाडीबीटी अंतर्गत सेवा आहे ते आपण बुलढाणा जिल्ह्यासाठी कौतुकाची बाब आहे. ही योजना आपण या योजनेमध्ये आपण सुरुवातीला जे काही सातबाऱ्यात मयत व्यक्ती आहे त्यांचे नावं कमी करून त्यांचे जे वारस आहे ते वारस चढवणे, त्या वारसासाठी जे काही कागदपत्र लागेल ते सर्व कागदपत्र आपण जमा केले आणि वारसाच्या नोंदी केल्या. तर आता शासनाने याचा पुढचा टप्पा सुरू केला आहे, तो म्हणजे सातबारे आहे. सातबारा आपण जमीन विकत घेताना मुलाच्या मुलीच्या नावाने करतो आणि त्यांचे वय अठरापेक्षा कमी असते तर त्याला अपाक अज्ञान पालकत्व म्हणून त्यांचे आई वडील किंवा आजी आजोबा यांची नावं टाकले जाते. परंतु त्यानंतर ती जेव्हा मुलगा मुलगी अठरा वर्षाचं होईल, अठरा वर्ष झाल्यानंतर ती अपाक नोंद कमी करणे आवश्यक आहे. कारण त्या अपाक नोंद कमी केली नाही तर त्या मुलाला मुलीला कोणत्याही योजना जसं पीक कर्ज असो किंवा कृषी विभागाच्या कोणत्याही योजना भेटणार नाही. त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला अपाक नोंदी आपण कमी केल्या तरी आणखीन काही जर कुणाच्या नोंदी राहिल्या असेल त्यांनी आजच अर्ज द्यावा, आपण आजच त्यांचा फेरफार घेऊ आणि ते एक काम पूर्ण करू, या टप्पा दोन. आणखीन दुसरं याच्यात हे तगाई कर्ज. आता आज रोजी समजा शेतकऱ्याला पीक कर्जासाठी विविध बँका, सरकारी असो, खाजगी असो, पतसंस्था किंवा सहकारी बँका याद्वारे कर्ज पुरवठा केला जातो. परंतु जुन्या काळामध्ये या बँका वगैरे यांची सुविधा नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी किंवा शेती संबंधी बाकी उद्योग होते, ट्रॅक्टर वगैरे घेण्यासाठी शासनाद्वारे कर्ज पुरवठा केला जात होता, त्याला तगाई कर्ज म्हणायचे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे कर्ज फेडले, परंतु काही शेतकऱ्यांचे बाकी होते. तर त्यानंतर शासनाने शासन निर्णय काढून हे सर्व तगाई कर्ज माफ केले. त्यानंतर सातबाऱ्याहून पण हे कर्ज काढण्यात आले, तगाई कर्जाची जी नोंद आहे. तरी काही सात शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याचा तगाई कर्ज म्हणून अशा नोंदी असेल त्यांनी पण आज आपले अर्ज द्यावे, त्यांचा पण आपण त्या नोंदी कमी करण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे याच्यात आपल्या हे दिलेलं आहे. आणि या अनुषंगाने आमच्या माटरगाव मंडळात आम्ही एकूण वारसाच्या ब्याऐंशी नोंदी केल्या. त्यानंतर मृत्यूपत्राच्या नऊ नोंदी, अपाक जे अठरा वर्षाचे पूर्ण झाले मुलं यांच्या अपाकाच्या कमी करायच्या तेरा नोंदी आणि मैताचे नाव कमी करायचे याच्या एकूण चोवीस नोंदी केल्या. अशा प्रकारचे काम केले आणि त्याच अनुषंगाने आज आपण हा इथं शिबिर आयोजित केलं आहे. तर ह्या कार्यक्रमाची जी काही रूपरेषा आहे ती अशा प्रकारे राहील. आता आपण या कार्यक्रमाच्या प्रस्ताविकेनंतर मान्यवर अध्यक्ष यांचं स्वागत, त्यांचं स्वागत झाल्यानंतर मा-, मान्यवरांच्या हस्ते जे काही प्रायोगिक तत्व आपले दाखले, उत्पन्न दाखले, जाती दाखले किंवा सातबारे यांचे प्रायोगिक सराव मान्यवरांच्या हस्ते वाटप घेणार आहे. ते वाटप झाल्यानंतर उपस्थित मान्यवर थोडक्यात आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यानंतर जे काही जनतेचे अर्ज समस्या असेल ती आपण स्वीकारू आणि त्यांचे निराकरण करू. त्यानंतर माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तहसीलदार बाजड साहेब आपल्याला मार्गदर्शन करील आणि अध्यक्षांच्या मार्गदर्शनानंतर संपूर्ण दिवसभर आपला जनतेचे जे काही अडीअडचणी, जे काही समस्या, जे काही काम आहे ते करायला प्रत्यक्ष सुरुवात होईल. एवढे बोलून कार्यक्रमाची रूपरेषा सांगून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मान्यवरांचा सत्कार आणि स्वागत हा टप्पा आहे.
पर्यावरणाचा सन्मान पर्यावरणाचा सन्मान राखत स्मरणात राहणारा आणि निसर्गाशी जोडलेला एक सुंदर क्षण आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे. एक हरित भेट देऊन, म्हणजे एक रोपटं देऊन आम्ही मान्यवरांचं स्वागत करणार आहे. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विद्यमान तहसीलदार बाजड साहेब यांचं स्वागत अमोल गीते सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. नायब तहसीलदार पारखे मॅडम यांचं स्वागत जयश्री उमाळे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. श्री संजय ढमाळ, मंडळ अधिकारी माटरगाव यांचं स्वागत सुदर्शन कोळी सर करतील अशी मी त्यांना विनंती. श्री संजय देशमुख, मंडळ अधिकारी जलम यांचं स्वागत श्रीकांत करंबे करतील अशी मी त्यांना विनंती करते. रेखा भारंबेताई, सरपंच मच्छिंद्रखेड यांचे स्वागत सरदार मॅडम करतील,
उन्नती पिल्ले पिल्ले मॅडम.
हा पिल्ले मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. मान्यवरांचे स्वागत झालेले आहे आणि आपण जे हे रोपटे वाटप केलेलं आहे, म्हणजे ज्यांनी स्वागत केलेलं आहे, हे आपण मंदिराच्याच परिसरामध्ये आपण त्याचं रोपण करणार आहे. त्यानंतर अर्ज व समस्यांचे निरसन, तर लोकांना वाटप करण्याचे जे काही दाखले किंवा अर्ज काही असतील तर या ठिकाणी वाटप करू शकता सी एस सी सेंटरला.
जे हजर आहेत ते सांगा.
शं शंकर रामराव गणबोडे. माननीय तहसीलदार साहेब यांच्या हस्ते दाखला वाटप होत आहे. सरपंच हस्ते. अभिजित संतोष मिरगे.
कमलेश धनंजय काळे,
कशाचा दाखला आहे ते सांगा.
Against accident donation. त्यानंतर रमेश जगदेव वानखडे, इन्कम सर्टिफिकेट.
आणखी कोणाचे असतील तर वाटप करू शकतो. या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरच आपण दाखल्यांचं वाटप केलेलं आहे. त्यानंतर हरिभाऊ बदे, हरिभाऊ बदे कोण आहे?
महत्त्वाचे महत्त्वाचे करा, काही सगळ्याच कार्यक्रम करा.
नाही, यूट्यूब चॅनल आपलं.
हां, ठीक आहे ना.
यानंतर अध्यक्षीय भाषणाचा टप्पा. कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आपल्याला लाभलेले आहेत विद्यमान तहसीलदार साहेब बाजड सर यांना मी अशी विनंती करते की गावकऱ्यांना या शिबिराबद्दल, अभियानाबद्दल
मॅडम जर बोलत अध्यक्ष तुम्ही घ्या. मॅडम मॅडम मार्गदर्शन करतील, नंतर अध्यक्ष भाषणात
सॉरी नायब तहसीलदार आपल्या पारखे मॅडम गावकऱ्यांना थोडक्यात या शिबिराबद्दल मार्गदर्शन करतील अशी मी विनंती.
सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर यासाठी सगळे उपस्थित आहोत. आपल्या मंडळा मंडळामध्ये आपल्या महसूल विभागांतर्गत विविध योजना राबवल्या जातात. तर या योजनांविषयी आपल्याला तर आपले ग्राम महसूल अधिकारी गीते साहेब यांनी सर्वांना माहिती दिली आहे. तर आज आपला हा कार्यक्रम यासाठी आहे की मंडळातील सर्व गावांमध्ये असणारे.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.